श्रोते हो नमस्कार, मी सौ मोहिनी संदीप जोशी तुम्हा सर्वांचे स्वागत करते आपल्या आवडत्या Gurukrupa Bhakti Sangam या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण जाणून घेणार आहोत चातुर्मासाचे महत्त्व, चातुर्मासात करावयाची व्रत, त्यांचे उद्यापन ह्या सर्वांची माहिती ऐकण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक वर्षातील आषाढ शुद्ध एकादशी ते कार्तिक शुद्ध एकादशी या चार महिन्याच्या काळास चातुर्मास असे म्हणतात. या चार महिन्यांमध्ये अधिक उपासना साधना करून सात्विकता पुण्य वाढवायचे असते. उपासनेने नीतीची वाढ होत असते. नीतीमुळे समाजात सुख, शांती, समृद्धी नांदत असते. चातुर्मासात करावयाचे व्रत आणि त्यांचे उद्यापन आता याची आपण सर्व माहिती जाणून घेऊयात. पहिलं व्रत म्हणजे देवासमोर पाटावरती एक हळदीचे स्वस्तिक व एक कुंकुवाचे स्वस्तिक काढावे. त्याला हळदी कुंकू वाहून साखरेचा नैवेद्य दाखवावा. याचे उद्यापन असे करायचे आहे की सौभाग्यवती स्त्रीला चातुर्मास पूर्ण झाल्यावरती घरी बोलावून शिधा, दक्षिणा, एक लाल ब्लाऊज पीस आणि एक पिवळा ब्लाऊज पीस, हळदी कुंकाचा करंडा किंवा वाट्या, त्यात हळदी कुंकू भरून हे सर्व सुवासिनीला देऊन ओटी भरावी. अशा प्रकारे तुम्ही याचं उद्यापन करू शकता. उद्यापन हे आपल्या यथाशक्ती जसे होईल तसे करावे, पण कोणतेही व्रत असो त्या व्रताचे उद्यापन केल्याशिवाय त्याचं पुण्यफळ आपल्याला मिळत नाही. दुसरे व्रत, घरच्या कुलदेवतेला रोज चातुर्मासात औक्षण करावे आणि साखरेचा नैवेद्य दाखवावा. त्याचे उद्यापन असे की यथाशक्ती जे जमेल तसे औक्षणाचे ताट व निरांजन ब्राह्मणास दान द्यावे. आता आपण जाणून घेणार आहोत तिसरे व्रत. रोज तुळशीची पूजा करून कापसाची वस्त्रमाळ घालायची आणि दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा. या व्रताचे उद्यापन असे की कुमारिकेला आपल्या घरी जेवायला बोलावून आपण वस्त्रदान करायचे आहे. आता चौथे व्रत, दर पौर्णिमेला सवाष्णीला बोलावून जेवू घालून बांगड्या भरणे, ब्लाऊज पीस देऊन त्यांची ओटी भरणे व पाचव्या पौर्णिमेला साडी, ब्लाऊज पीस, बांगड्या, ओटी भरून सुवासिनीला जेवू घालून या व्रताचं उद्यापन करणे. या व्रताला सासर माहेरचं व्रत असे म्हणतात. आता जाणून घेऊयात पाचवं व्रत. विष्णूला मंजुळा किंवा तुळशीचे पान वाहणे.
दररोज मंजुळा किंवा तुळशीचे पान आपल्याला विष्णूला व्हायचे आहे. याचे उद्यापन असे की चांदीचे तुळशीचे पान किंवा मंजुळा आपण ब्राह्मणाला दान द्यायचे आहे. आता जाणून घेऊया सहावे व्रत. गणपतीला रोज एकवीस दुर्वा व्हायचे आहेत. याचे उद्यापन असे की एकवीस दुर्वा चांदीच्या तयार करून त्या ब्राह्मणास दान देणे. धन्यवाद. यथाशक्ती उद्यापन करणे. आता सातवे व्रत बघूयात. महादेवाला बेलाचे पान रोज एक वाहने. याचं उद्यापन असं की चांदीचे बेलाचे पान तयार करून ब्राह्मणास द्यावे. यथाशक्ती शिधा दक्षिणा आपण त्यांना अर्पण करावी. आता बघूयात आठवे व्रत. दशमी, एकादशी, द्वादशी ह्या एक भुक्त एक वेळा जेवण करून याचं असं व्रत करायचं आहे आणि त्याचं उद्यापन सवाष्ण ब्राह्मण जेवावयास सांगून यथाशक्ती दान करणे. नववं व्रत. रोज सकाळी गॅस स्वच्छ करून त्यावरती रांगोळीने स्वस्तिक काढायचं आहे. त्याला हळदी कुंकू वाहून साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. याचं उद्यापन असं करायचं आहे की आपल्या आईला आपल्या घरी बोलावून जेवू खाऊ घालून साडी ओटी भरून किंवा बांगड्या जे सवाष्णीला आपण जे सर्व काही देत असतो ते सर्व आईस दान देणे आणि याचं उद्यापन करणे. अशा प्रकारे आपण विविध व्रतांची माहिती आणि त्यांचे उद्यापन कसे करायचे याचीही माहिती या व्हिडिओमध्ये संपूर्ण पाहिलेली आहे. ह्या चातुर्मासामध्ये ह्या ह्यामधील कुठलंही एक साधं सोपं व्रत करून आपण त्याचं उद्यापन करू शकतो. याचं पुण्य असं मिळतं की आपलं सौभाग्य वाढतं, आपल्याला आरोग्य चांगलं मिळतं आणि चातुर्मास केल्याचं आपल्याला समाधानही लाभतं.